का बंद करू दादा? अरविंद दादा, का बंद करू लाईव्ह?
गौरव दादा खरंच नाराज आहे. बरं नाही आहे मला. बरं नाही आहे, व्हिडिओ बनवता आले नाही म्हणून लाईव्ह आले. आवाज येत आहे का गौरव दादा? आवाज येत आहे का? महेश दादा बोला. महेश श्रीवास्तव बोला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. महेश दादा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही नाही दादा, थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत. हो ना. थोडेसे म्हणजे जरा जरा मेंटली टॉर्चर झालं जरा, त्यामुळे जरा अवतार वगैरे व्यवस्थित केलं नाही मी. नाही समजत आहे सगळं तुला. माझं प्रोफेशन आहे. सांगू शकतो. क्रिएटरचा काय विषय आहे? काहीच विषय नाही दादा. प्रशांत दादा, thank you. Prashant दादा, व्हिडिओ बनवलेले नाही आहेत मी. तब्येत बरी नाही त्यामुळं असा अवतार झालेला आहे, बाकी काही नाही, नॉर्मल आहे. प्रशांत दादा, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर.
थोडं हसा म्हणजे बरं वाटलं. हो ना, आजारीच आहे. गौरवदादा, हसण्याचा प्रयत्न करते पण डोक्यात मनातून तर हसू येत नाही अजिबात. हसण्याचा प्रयत्न करत आहे पण हसायला येत नाही. प्रशांत दादा, खरोखर तब्येतीची काळजी घेत आहे. प्रशांत दादा, जेवण झाले का तुमचे सर्वांचे? 3-4 दिवस झाले माझी लाईव्ह येतच नाही मी. म्हणलं चला आज तरी घ्यावं. काल तर थोड्या वेळ घेतली होती, काल जरा व्यवस्थित होतं. अजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. अजय वाढवे, अजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. स्वतःकडे लक्ष द्या. प्रशांत दादा, स्वतःकडे लक्ष देत आहे. काय तुमचं पण बरोबर आहे अरविंद दादा. काय करणार थोडंसं. तरी पण मी व्हिडिओ बनवतच नाही, बिलकुल व्हिडिओ बनवतच नाही अरविंद दादा. आणि काही सांगितलं पण नाही. जे मनात आहे ते मनातच आहे, लपवतच आहे. नाही हो ना अजय दादा, तब्येत बरी नाही. अनिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. अनिल शर्मा. अजय दादा, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. मी शेती करते दादा, शेती करत आहे. प्रशांत दादा, तुम्ही सांगा आता काय काय लपवलं पाहिजे, कसं मला काही समजत नाही आहे सध्या तरी. डोक्यात एकच, चला म्हणलं व्हिडिओ तर नाही बनवला, एक सकाळी टाकलेला आहे. चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
अजय दादा हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेली आहे दादा. आणि आता बरं वाटत आहे थोडंसं, म्हणून मी लाईव्ह आले. जेवण जात नाही अनिल शर्मा दादा, म्हणून तब्येत थोडीशी कमी आहे. रक्त कमी पडलेलं आहे त्यामुळं आणि HB कमी झालेला आहे. बाकी काही नाही, नॉर्मल आहे. गौरव दादा हसते तर सर्वांनी तुम्ही छान छान कमेंट करा, हसणारच आहे. तुमच्या कमेंट वाचून हसत आहे गौरव दादा. गौरव दादा माझ्या लाईव्हला येत आहे तुम्ही, म्हणजे बऱ्याच वेळा आले, thank you. गौरव दादा तुमचं झालंय का जेवण? सर्वांचं जेवण झालंय का? खाना खाते रोने की. नाही नाही, जेवण करत आहे अनिल दादा. सर्वांनी फास्ट कमेंट करा. की तुझा प्रॉब्लेम संध्याकाळपर्यंत सेल्फ माझे फॅमिली फ्रेंड्स येतील 5 वाजेपर्यंत तुझ्या घरी 5 वाजेपर्यंत TC bye. Arvind दादा तेच चालू आहे फॅमिली प्रॉब्लेम्सचं, म्हणजे काही सांगायचं नाही, पण आता ते सॉल्व करण्यासाठी आहेत, आलेले आहेत माझे भाऊ वगैरे, सगळ्यांना समजून सांगणार आहेत. आणि जर जास्त वगैरे काही मला त्रास झाला तर मी करल FIR. म्हणजे पाथर्डीमध्ये तुझ्या घरी 5 वाजेपर्यंत दादा काळजी घेत आहे. आणि माझ्या घरी तुमचे फ्रेंड्स नका पाठवू, कारण तशी सिच्युएशन नाही.
मला बी रक्त कमी होतं, 2 लिटर भरलं आहे. हो ना दादा, मला तर काही समजत नाही. कसं असतं, ताणतणाव असतातच घरामध्ये, त्यामुळे होतं. आणि काही समजत नाही. मग स्टुडिओ एंटरटेनमेंट, पहिल्यांदा लाईव्ह आलो मी. कुठे राहतेस? पाथर्डीमध्ये राहते दादा. पहिल्यांदा आले आणि तो माझा अवतार बघून तुम्हाला वाटत असेल काही प्रोफेशनल नाही, पण चॅनल चेक करा, तब्येत बरी नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गौरव दादा, तुम्ही म्हणताय तसं रक्त भरा, बरोबर आहे, रक्त भरणार आहे. दादा शेतकरी आहे. स्टुडिओ एंटरटेनमेंट म्हणजे असं कसं असतं आणि गावाकडची आहे, त्यामुळं माझं बोलणं तसंच आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल शर्मा, तबीयत ठीक नहीं रहती क्या? नहीं नहीं भैया, ऐसा कोई मुझे कुछ भी नहीं है. 2-4 दिन हो गए, तबीयत ठीक नहीं है, इसलिए मैं वीडियो भी बना नहीं पा रही. आप सब्सक्राइब करिए अनिल भैया. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. स्टुडिओ करतो पक्का. Thank you दादा, मनापासून धन्यवाद. Thank you. मी थोडी व्यवस्थित झाले की छान व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शूट पण केलेले आहेत, एडिटिंग करायची राहिलेली आहे. ब्लॉग पण शूट केलेले आहेत. थोडेसे प्रॉब्लेम असल्यामुळे ते एडिट केलेले नाही. गौरव दादा हसत आहे. गौरव दादा, तुमचं झालंय का जेवण? दादा, मीच करत असते. जास्त एडिटिंग नसते माझ्या व्हिडिओमध्ये, एकदम नॉर्मल आहे. पण तरी पण जे आपण जे बोलतो किंवा व्हॉइस द्यावं लागतं, ते देण्यासाठी एडिट करत असते. स्टुडिओ दा, तुमचं नाव सांगा. स्टुडिओ एंटरटेनमेंट, एडिट मीच करत असते. सगळे व्हिडिओ मीच बनवते आणि एडिट पण मीच करते. जास्त एडिट करत नाही व्हिडिओ, कारण मी एडिट करताना कॉपीराईट मला आलेला आहे दोन वेळा. पहिल्यांदा पण चॅनल ब्लॉक झाला होता आणि त्यामुळे मी जास्त एडिटिंग करत नाही. जो माझा व्हॉइस आहे त्याच्यावरच व्हिडिओ बनवत असते. दादा, गौरव दादा, थोडेसे कसं असतं, घरी शेवटी मुलगी दुसऱ्याच्या घरी परकीच असते, असं असतं. फॅमिली प्रॉब्लेम थोडेसे नॉर्मल, काही नाही, नॉर्मल आहे. टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही.
मग अरविंद दादा बोला ना, काय म्हणताय? अरविंद दादा बोला, काय म्हणत आहात? हो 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 गौरव दादा नक्की या. नक्की या 5 मिनिटानंतर. अरविंद दादा बोला. जर कमेंट आल्या नाही तर मी लाईव्ह बंद करणार आहे. कमेंट आल्या नाही तर लाईव्ह बंद करणार आहे. खाने पर ध्यान दो, तुम नहीं रही तो सब्सक्राइब कैसे करूँगा? इतनी जल्दी नहीं, इतनी जल्दी नहीं मरूंगी भैया. सबस्क्राईब करा. मैं नहीं रही तो मरूंगी नहीं इतनी जल्दी. आणि अनिल शर्मा, अनिल दादा, तुम्ही मराठीमध्ये बोला, हिंदी मला आता डोक्यामध्ये एकतर माझं हे आणि हिंदी एवढं फास्ट जमत नाही, म्हणजे बोलताही नाही मला. तसं येतं मला बोलता, पण मग कसं थोडं डोक्यामध्ये आपले विचार असले की फास्ट बोलता येत नाही. मराठीमध्ये बोला, तुम्हाला मराठी येत असेल तर. मराठी येत असेल तर मराठीमध्ये बोला. आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. Like done, thank you.
कसे आहात मनोज दादा? तुमचं कसं आहे चॅनल? 2-4 दिवस झाले मी माझ्या चॅनलवर लक्ष दिलेलं नाही, त्यामुळं तुमच्या पण लाईव्हला आलेली नाही. मनोज दादा, तब्येत आहे का ताई? तब्येत नाही आहे बरी दादा. ताप आहे.
हं?
जेवण झालेलं आहे मनोज दादा. माझं बोलणं झालं आहे प्रश्नांची पोरांशी. पोरं आमदारकडे जातील, बट तू एक पक्का डिसिजन घे, कारण काढायची तुझा संसार तुला सोडायची वेळ येईल, मग काय करायचं ते मला कन्फर्म सांग. नाही नाही दादा, असं नाही काही. अरविंद दादा, सगळं बरोबर योग्य झालेलं आहे. जास्त काहीच हे करण्याची आता गरज नाही. मनोज दादा, जेवण झालं, तुमचं झालं आहे का? कॉल आला होता म्हणून मी लाईव्हमधून गेले होते, रिकनेक्टिंग दिसत असेल. अरविंद दादा, तुम्ही नका हे करू, व्यवस्थित झालेलं आहे. चला, आता लाईव्ह बंद करत आहे. Bye bye.